कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेड तालुक्यातील कर्मयोगी भाऊसाहेब रेवाळे हायस्कूल व ज्युनियर कॉलेज मुरडे येथे लोकशाही पद्धतीने शालेय मंत्रिमंडळाची स्थापना करण्यात आली आहे. निवडणूक प्रक्रियेतील सर्व टप्प्यांचा प्रत्यक्ष अनुभव विद्यार्थ्यांनी घेतला. भविष्यातील संविधानप्रेमी आणि जबाबदार नागरिक घडवण्याचा हा स्तुत्य उपक्रम आहे.
कुणबी शिक्षण प्रसारक संस्था खेड मुंबई संचलित कर्मयोगी भाऊसाहेब रेवाळे हायस्कूल व ज्युनियर कॉलेज मुरडे येथे पंचवीस जुलै ते चार ऑगस्ट दरम्यान शालेय मंत्रिमंडळाच्या निवडणुकीची प्रक्रिया राबवण्यात आली.
या मतदानासंदर्भात त्याचप्रमाणे निवडणुकीतील विविध टप्प्यांसंदर्भात विद्यार्थ्यांमध्ये जागृती व्हावी, त्यांच्यामध्ये समज निर्माण व्हावी याकरिता कर्मयोगी भाऊसाहेब रेवाळे हायस्कूल व ज्युनियर कॉलेज मुरडे, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी या विद्यालयामध्ये शालेय मंत्रिमंडळाची निवडणूक घेताना निवडणूक प्रक्रियेतील सर्व टप्प्यांचं प्रात्यक्षिक विद्यार्थ्यांकडून करून घेण्यात आलं.
आचारसंहिता जाहीर, उमेदवारी अर्ज दाखल करणे, छाननी, चिन्ह वाटप, प्रचार, मतदान आणि मतमोजणी असे निवडणुकीचे सर्व टप्पे विद्यार्थ्यांनी अनुभवले.
शालेय निवडणूक जिमखाना दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये मी उमेदवार म्हणून उभे होते. मी सांस्कृतिक पदासाठी उभे होते. इयत्ता दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांनी मला सांस्कृतिक पदासाठी निवडून आणले, त्याबाबत मी त्या सर्वांचे खूप खूप आभार मानते. या निवडणुकीमुळे आम्हा सर्वांना असे समजले की बाहेरची जी निवडणूक असते ती कशा प्रकारची असते, आचारसंहिता कशी लागू केली जाते, या सर्वांचे ज्ञान आम्हाला झाले. त्याचबरोबर नागरिकशास्त्राचे अनेक धडे आम्ही प्रत्यक्षात शिकलो.
मी मुख्यमंत्री पदासाठी अर्ज भरला होता, तर मला दहावीच्या वर्गावर प्रचार करण्यास सांगितले होते. मी सर्व दहावीच्या वर्गातल्या विद्यार्थ्यांना प्रचार केला व त्या सर्व विद्यार्थ्यांनी मला मुख्यमंत्री या पदासाठी निवडून दिले. त्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे व मला मुख्यमंत्री या पदासाठी निवडून दिले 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 आहे. त्यामुळे मी आपल्या प्रशालेच्या सर्व नियमांचे पालन करेन व सर्व विद्यार्थ्यांच्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न करेन.
विशेष म्हणजे या निवडणुकीत पन्नास टक्के स्त्री आणि पन्नास टक्के पुरुष आरक्षण ठेवण्यात आले. आठवी ते दहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभाग घेतला. मतदानाच्या दिवशी मुरडे ग्रामपंचायत सरपंच दशरथ खामकर, माजी सरपंच रवींद्र रेवाळे, शाळा समिती अध्यक्ष विष्णू निवाते, सदस्य मंदार शिर्के आदी मान्यवर उपस्थित होते.
जे काय मुलांमधून जे काही मंत्रिमंडळाची निवड करण्यात आली आणि ती मंत्रिमंडळाची निवड म्हणजे एक आगळी वेगळी करण्यात आली की पहिल्यांदा जे मंत्रिमंडळ व्हायचं ते कसं एक ठराविक ह्याच्यातून व्हायचं, पण ह्या टायमाला जे आपल्या कर्मयोगी मध्ये जी मंत्रिमंडळ निवड झाली ती एक सार्वत्रिक निवडणूक जी असते अशा निवडणुकीची प्रक्रिया राबवून इथल्या या संपूर्ण संपूर्ण टीमने जे काही चांगला उपक्रम घेतला आणि ते तिथे मी जे बघायला गेलो असता जे काय I D proof किंवा उमेदवारांचे अर्ज अशा गोष्टी आम्ही बघायला बघितल्या गेल्या, चिन्ह हे जे बघितल्या गेल्या, बघितलं की असं वाटलं की इथे एक आपली जे काय सार्वत्रिक निवडणूक असते अशीच निवडणूक आज आपल्या हायस्कूलमध्ये घेण्यात आलेली आहे.
या निवडणुकीच्या यशस्वी आयोजनासाठी मुख्याध्यापक देवकाते सर, शिक्षक वर्ग, कर्मचारी यांचे मोलाचे योगदान राहिले. या उपक्रमाचं परिसरातील पालक आणि ग्रामस्थांकडूनही मोठे कौतुक होत आहे.
आज पाहिलं तर एक दोन वर्षामध्ये हे भविष्यातले या लोकशाहीचे मतदार आहेत. हे मतदान करत असताना त्यांचे अधिकार काय आहेत, त्यांच्या जबाबदाऱ्या काय आहेत, हेही कुठेतरी त्यांना निश्चित चांगलं माहिती असणं गरजेचं आहे. संविधानानं कोणत्या जबाबदाऱ्या आपल्यावरती दिलेल्या आहेत, कोणते अधिकार दिलेले आहेत, त्याबरोबर कोणती कर्तव्य आहेत, या सर्व बाबीची माहिती त्यांना व्हावी या उद्देशानं हा उपक्रम आपल्या प्रशालेमध्ये राबवला गेला. खरं तर प्रत्येक प्रशालेमध्ये चांगले डॉक्टर्स, चांगले इंजिनियर्स, उत्तम व्यावसायिक निर्माण करायचा, घडवण्याचा चांगला प्रयत्न केला जातो, परंतु त्याबरोबरच चांगले जबाबदार नागरिक घडवण्याचा प्रयत्नसुद्धा होणं आवश्यक आहे. चांगले जबाबदार लोकप्रतिनिधी घडवण्याचा प्रयत्नसुद्धा करणं आवश्यक आहे. त्याच्यासाठी संपूर्ण निवडणूक प्रक्रियेचे टप्पे राबवण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला गेला. हा कार्यक्रम पार पडत असताना संस्थेनं मोलाचं मार्गदर्शन केलं की ज्याच्यामध्ये संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष गोवळकर साहेब आहेत, सन्माननीय सचिव डफळे साहेब आहेत, शाळा समितीचे आपले चेअरमन जे आहेत ते निवाते साहेब आहेत आणि मुर्डेगावचे सरपंच की ज्यांनी मोलाचं मार्गदर्शन या ठिकाणी केलं. इथे खामकर साहेब आहेत, पोलीस पाटील सौ जाधव मॅडम या ठिकाणी आहेत, ग्रामपंचायत सदस्य शिनकर साहेब आहेत, सर्व ग्रामपंचायत सदस्य आहेत, सर्व ग्रामस्थ या ठिकाणी. आणि विशेष या ठिकाणी उल्लेखनीय मार्गदर्शन सांगायचं म्हटलं तर आमच्या शाळा समितीचे रेवाळे साहेब आहेत, त्याच्यानंतर शिवे साहेब आहेत, पिंट्याशेठ दळवी साहेब आहेत, या सर्वांनी खूप मोलाचं मार्गदर्शन या ठिकाणी केलं आहे आणि हा कार्यक्रम पार पाडायला आम्हाला चांगली मदत केली आहे. भविष्यामध्ये सुद्धा आम्ही खूप चांगले कार्यक्रम या ठिकाणी घेणार आहोत की जेणेकरून विद्यार्थ्याचा व्यक्तिमत्व विकास होईल आणि एकंदरीत प्रशालेच्या आणि परिसराच्या विकासाला कशा पद्धतीनं हातभार लाभेल याच्यासाठी आमची प्रशाला ही अग्रक्रम देणार आहे.
विद्यार्थ्यांच्या मनात लोकशाही मूल्य रुजवून भविष्यातील जबाबदार नागरिक घडवण्याचा कर्मयोगी भाऊसाहेब रेवाळे विद्यालय मुरडे यांचा हा प्रयत्न खरोखरच अनुकरणीय ठरत आहे.